लंडनमधील एक तीस वर्षीय महिला गेल्या काही महिन्यांपासून युरिनेट करू शकत नव्हती, म्हणजेच इतके महिने ती महिला लघवीला गेलीच नाही. परिस्थिती गंभीर झाल्यानंतर तिला नाईलाजानं रुग्णालयात जावं लागलं. कित्येक दिवस लघवी न येण्याच्या या स्थितीला फाउलर सिंड्रोम असं म्हणतात. पुरुषांच्या तुलनेत जास्तीत जास्त महिलांना हा आजार होतो. याशिवाय एस टी डी, यू टी आयचे इन्फेक्शनही उद्भवते. हे त्रासदायक आजार का होतात, यावर काही उपाय आहेत का, ते या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. नंबर वन, फाउलर सिंड्रोममध्ये स्त्रीला लघवी करण्याची इच्छा असते, पण लघवी पूर्णपणे बाहेर पडत नाही, यामुळे वेदना जाणवतात. नंबर टू, यू टी I म्हणजेच युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन हा कॉमन आजार मुख्यतः लघवी रोखल्यानं उद्भवतो. नंबर थ्री, शाय सिंड्रोम. बऱ्याच महिलांना त्यांच्या घराव्यतिरिक्त इतर ठिकाणी टॉयलेट वापरण्यास संकोच वाटतो. अशा वेळी संसर्ग वाढण्याची शक्यता असते. नंबर फोर, महिला जेव्हा अनहायजेनिक टॉयलेट्सचा वापर करतात तेव्हा त्यांना यू टी आयची समस्या उद्भवते, कारण तेव्हा संसर्गजन्य बॅक्टेरिया मूत्राशयात